सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार सन 2023-24 आवेदनपत्र ऑनलाईन मागवण्याबाबत मित्रांनो 21/6 म्हणजे 21 जून 2024 रोजीचं पत्र आहे. या 21 जून 2024च्या पत्रानुसार प्रत्यक्षामध्ये शिक्षक पुरस्कारासाठी ऑनलाईन आपली माहिती भरणं आहे. ती नेमकी केव्हापर्यंत भरायची, त्याचं वेळापत्रक आणि ती लिंक कोणती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पुढच्या काही मिनिटांमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो. बघा, शिक्षण हा समाजाच्या सर्वांगीण विकासाचा पाया आहे. समर्पित वृत्तीने काम करणाऱ्या शिक्षकामुळेच समाज आणि राज्याचा तसेच राष्ट्राचा विकास होतो. अशा समर्पित वृत्तीने काम करणाऱ्या शिक्षकांना राज्य शासनाच्या वतीने दरवर्षी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराने गौरवले जाते. शैक्षणिक वर्ष 2023-24 साठी हे पुरस्कार वस्तुनिष्ठ निकषाद्वारे प्रदान करण्यात येणार आहे. आवेदनपत्र सादर करू इच्छिणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांनी पुढे नमूद केलेल्या वेब लिंकवर, ही वेब लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देण्यात आली, आपण टच केलं की सरळ त्या पेजवर जाल. या लिंकवर आपले आवेदनपत्र 25 जून, दिनांक 25 जून 2024 पासून दिनांक 5 जुलै 2024 पर्यंत सादर करावीत. सोबत पुरस्काराचे वेळापत्रक जोडलेले आहे. वेळापत्रकात बदल झाल्यास आपल्याला तसे कळवण्यात येईल असं देखील म्हटलेलं आहे. सदरील बाब संबंधिताच्या लक्षात आणून द्यावी असं देखील म्हटलेलं आहे. शिक्षकापर्यंत पोहोचावं आणि तोच एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून या व्हिडिओच्या माध्यमातून ही बाब आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. मित्रांनो बघा, दिनांक 24/6 पासून प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे, म्हणजे प्रसिद्धी मिळणार आहे 24/6 आणि 25/6 ते 5/7 या कालावधीमध्ये ऑनलाईन नोंदणी करण्यात येणार आहे. 6/7/2024 ते 7/7/24 संचालक स्तरावरलं काम होणार आहे. 8 जुलै ते 15 जुलै जिल्हा स्तरावरून ज्या शिक्षकांनी लिंक भरली त्यांच्या शाळेला भेटी दिल्या जातील, त्यांचं काम बघितलं जाईल, लिंकमध्ये आपण जे भरले ते प्रत्यक्षात तसं आहे का. 16 जुलैपासून प्रत्यक्षामध्ये 16 जुलैपासून 21 जुलै या कालावधीमध्ये जिल्हा स्तरावर मुलाखती पडताळणी करून शिफारस संचालनालयाकडे पाठवली जाईल आणि 22 जुलै ते 29 जुलै राज्यस्तरावर मुलाखत आणि पडताळणी होईल. 30 जुलै ते 8 ऑगस्ट पर्यंत राज्य शिक्षक पुरस्कार संबंधित संचालनालय स्तरावरील काम पूर्ण केलं जाईल. 11 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट राज्य निवड समितीची बैठक करून अंतिम केलं जाईल आणि 16 ऑगस्ट रोजी निवड समितीने अंतिम केलेल्या शिक्षकांच्या यादीसह माहिती शासनाला सादर केली जाईल. हे संपूर्ण वेळापत्रक आहे. ही जी याची लिंक आहे मित्रांनो, याची लिंक देखील, ही जी लिंक आहे ही लिंक आपल्याला प्रत्यक्षामध्ये याच्यामध्ये देत आहो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक आहे. या लिंकवर आपण क्लिक करता क्षणीच बघा, या लिंकवर क्लिक करता क्षणी आपण इथं जाल या पद्धतीनं. हे बघा ही लिंक आणि या लिंकवर आपण असं क्लिक केलं की प्रत्यक्षात आपण या पेजवर इथं येणार आहोत या पद्धतीनं. अजून सुरू झालेलं नाही, 25 तारखेपासून सुरू होईल, नंतर तुम्हाला इथं तुमची माहिती भरता येईल. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.